नमस्कार, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता जानकीला खूप वाईट वाटलेलं असतं, परंतु शर्वरी काही त्यांच्यावर आरोप करायचे थांबवत नाही. शर्वरी म्हणू लागते, हे सगळं काही ह्यांचं नाटक आहे. मला एक सांग सौमित्र, दादा का पळाला जेलमधून? त्याची चूक होती म्हणूनच तो जेलमधून पळाला आहे ना? त्याने हे सगळं काही मुद्दामहून केलं आहे आणि हेच खरं आहे की त्यांनीच आपल्या नानांचा खून केला आहे. ज्या अर्थी त्याच्या हाताचे ठसे तिथे सापडतात त्या अर्थी खुनी तोच आहे, म्हणूनच तो पळाला आहे आणि पोलीस त्याचा शोध घेत आहेत आणि दादा पोलिसांना सापडतही नाही. तर जानकी म्हणते, सापडलेत, ते पोलिसांच्या ताब्यात आहेत. खरं तर त्यांनी स्वतःहूनच स्वतःला पोलिसांच्या ताब्यात दिलं आहे. हे ऐकल्यानंतर शर्वरी तर शांतच होते. सौमित्र विचारतो, काय? तर जानकी म्हणते की हो, सौमित्र भाऊजी यांनी स्वतःहूनच स्वतःला पोलिसांच्या ताब्यात दिलं आहे आणि त्यांनी हे सर्व काही माझा जीव वाचवण्यासाठी केलं आहे. सौमित्र म्हणतो, हो वहिनी, परंतु तुझ्या हाताला हे काय आहे? तर जानकी म्हणते, गोळी. हे ऐकल्यानंतर अवंतिका घाबरते आणि म्हणते, वहिनी अहो तुम्ही हे काय बोलत आहात? तुमच्या हाताला गोळी कोणी लावली? तर आता जानकी म्हणते, मधुभाऊंच्या मागे काही गुंड लागले होते आणि म्हणूनच ज्यावेळी मी मधुभाऊंना वाचवण्यासाठी गेले त्याचवेळी हे सगळं काही घडलं आहे. मी ज्यावेळी घरी होते त्यावेळी मला सायलीचा फोन आला. सायली मला म्हणाली की मधुभाऊंना आउट हाऊसमधून लवकरात लवकर बाहेर काढ, कारण महिपतचे गुंड मधुभाऊंपर्यंत पोहोचणार आहेत. तर दुसरीकडे ऋषिकेशला सुद्धा कळालं होतं की मधुभाऊंचा जीव धोक्यात आहे. आता मधुभाऊंचा जीव धोक्यात आहे म्हणजे माझाही जीव धोक्यातच असेल असा विचार करत ऋषिकेशने स्वतःहूनच पोलिसांच्या ताब्यातून सुटका करून घेतली. खरं तर तिथून ते पळालेत. तर इकडे मधुभाऊंना घेऊन मी निघालेच होते, परंतु त्याचवेळी महिपतचे गुंड आमच्या मागावरच होते आणि त्यांनी मला पाहिलं, मधुभाऊंना गाडीमध्ये घातलं आणि घेऊन जात होते. मी मधुभाऊंना वाचवण्याचा प्रयत्न करत होते. त्याचवेळी त्या ठिकाणी अर्जुन आणि सायली पोचले. तर त्यानंतर सायली, अर्जुन, मी मधुभाऊंपर्यंत पोचलो आणि मधुभाऊंना सुखरूपपणे घेऊन जात असताना महिपतच्या गुंडांनी माझ्यावर गोळी चालवली आणि ती गोळी तर आता अवंतिका पुढे म्हणते, आणि ती गोळी तुम्हाला लागली. वहिनी का हे? अहो स्वतःच्या जीवाची पर्वा तरी करायची होती. तर त्यानंतर आता सौमित्र सारंग आणि शर्वरीला विचारतो, कळालं का? आता तरी आलं का लक्षात हे सगळं काही का घडलं आहे? दादाने हे सगळं काही का केलं आहे? तर आता जानकी म्हणू लागते, थांबा सौमित्र भाऊजी, तुम्ही कितीही काही सांगण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा त्यांचा या गोष्टीवर विश्वास नाही बसणार. त्यांना असंच वाटणार की हे सगळं काही खोटं आहे, ही बाई खोटं बोलत आहे, ही पट्टीसुद्धा खोटी आहे, हवं तर ही पट्टी काढून बघा ना. असं म्हणत आता जानकी रागानेच ती पट्टी काढून टाकत असते. तर अवंतिका जानकीला थांबवते आणि म्हणते, वहिनी अहो काय करताय तुम्ही हे? अहो स्वतःची काळजी घ्या. जानकी म्हणते, कशी घेऊ सांग ना. अगं जरा जरी डोळे मिटलेत तरी घरातील असलेलं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. आपले नाना घरात नाहीत, ऋषिकेश जेलमध्ये आहेत, आईंची अवस्था, हे सगळं काही डोळ्यासमोर येतं. परंतु हे रक्त ह्यांना खोटं वाटत असलं तरी हे रक्ताची नाती तर खरीच आहेत ना? आपण सर्व रणदिवे आहोत. मग काय झालंय नक्की रणदिवेंना? आजकाल रक्ताच्याच नात्यांवर विश्वास नाही का राहिला? खरंच याच गोष्टीची मला कमाल वाटत आहे. मला वाटलं होतं की सर्व भावंड एकत्र असतील, परंतु माझ्याच घराला कोणाची तरी नजर लागली आहे. आज माझंच घर उद्ध्वस्त होऊ लागलं आहे आणि हे दृश्य मी नाही सहन करू शकत, नाही पाहू शकत. तर आता अवंतिका म्हणू लागते, वहिनी या सगळ्याला जबाबदार, या सगळ्याला कारणीभूत ती ऐश्वर्या आहे. तर जानकी म्हणते, ऐश्वर्या कुठे गेली आहे ती ऐश्वर्या? असं म्हणत आता जानकी सारंगला विचारते, सारंग भाऊजी कुठे आहे ऐश्वर्या सांगा. त्याचवेळी त्या ठिकाणी ऐश्वर्या येते आणि म्हणू लागते, आवाज चढवू नकोस, मी इथे आहे. तर जानकी म्हणते, हो का, कुठे गेली होतीस ऐश्वर्या? तर ऐश्वर्या म्हणते, तुला का सांगू? जानकी म्हणते, कसं आहे ना ऐश्वर्या, तुझं खोटं बोलत असताना तुझ्या डोळ्याची पापणीही हलत नाही. तर ऐश्वर्या पुढे म्हणते, तसं असेल तर तुझे डोळे बंदही होत नाहीत, कारण तुझं तोंड ज्या ज्यावेळी उघडतं त्या त्यावेळी तुझ्या तोंडातून फक्त खोटंच बाहेर पडतं. तर जानकी म्हणते, ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते, मी माझ्या डॅडकडे गेले होते. तर जानकी म्हणते, खोटं बोलू नकोस, तू इथून कुठे गेली होतीस हे मला चांगलंच माहीत आहे. गुंडांना आऊट हाऊस दाखवण्यासाठी गेले होतेस ना? तर ऐश्वर्या म्हणते, तू काहीही बोलू नकोस. तर जानकी म्हणते, हो का, मग या घरात मधुभाऊंना मी आऊट हाऊसमध्ये ठेवलं आहे हे फक्त तुलाच माहीत होतं आणि तूच हे सगळ्यांना सांगितलं असेल याची मला पूर्ण खात्री आहे आणि गुंड त्यांच्यापर्यंत तुझ्यामुळेच पोचले आहेत. तर ऐश्वर्या म्हणते, ही बाई कोणतेही आरोप करत आहे आणि मी ते आरोप सहन करणार नाही, चला सारंग. असं म्हणत आता ऐश्वर्या रूममध्ये जायला निघते. त्याचवेळी आता जानकी म्हणते, थांब ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये तुझा हात आहे हे जर समोर आलं तर तुझी अख्ख्या गावात मी वरात काढेन, नाहीतर जानकी नाव नाही लावणार. असं म्हणत आता जानकीने ऐश्वर्याला चांगलीच सक्त ताकीद दिलेली असते, परंतु फरक पडेल तर ती ऐश्वर्या कुठली? ऐश्वर्या रागानेच तिथून निघून जाते आणि रूममध्ये गेल्यानंतर एकटीच बडबडत म्हणते, कोण ही जानकी मला धडा शिकवणार? या घराला पुरून उरेल मी. नाही जर त्या जानकीला जिवंत काढलं तर नावाची ऐश्वर्या नाही. आज गोळी फक्त हाताला लागून गेली आहे, उद्या तर गोळी तिला लागणारच. आता त्याचवेळी त्या ठिकाणी सारंग येतो आणि ऐश्वर्याला विचारतो, ऐश्वर्या काय हे? तर ऐश्वर्या थोडी घाबरलेली असते आणि विचारते, सारंग काय झालंय, कशाबद्दल बोलत आहात? सारंग म्हणतो, वहिनी काय बोलत होत्या, कारण आऊट हाऊसमध्ये मधुभाऊ आहेत हे फक्त तुम्हालाच माहीत होतं. तर आता ऐश्वर्या म्हणते, म्हणजे सारंग तुम्ही माझ्यावर आरोप करणार आहात का? अहो तिकडे ऋषिकेशने आपल्या नानांचा जीव घेतला आहे, त्यांचा खून केला आहे, त्याचं तुम्हाला काहीच वाटत नाही आहे का? अहो त्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हायला हवी. हे सगळं काही ते जानकी आणि ऋषिकेश करत आहेत आणि ते मधुभाऊ कोण आहेत हे माहीत तरी आहे का तुम्हाला? त्याचवेळी शर्वरी म्हणते, ऐश्वर्या बोलत आहे ते अगदी योग्य आहे.
मी ते मधुभाऊ कोण आहेत हे पाहण्यासाठी नेटवर सर्च केलं आणि त्यावेळी जी काही माहिती सापडली ती अत्यंत धक्कादायक आहे. तर आता सारंग विचारतो, शरू अगं काय समजलं आहे? तर शर्वरी म्हणू लागते, मधुभाऊ म्हणजे एक आश्रम चालवणारी व्यक्ती आणि त्याच आश्रमामध्ये आपली जानकी वहिनी लहानाची मोठी झाली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मधुभाऊंनी कोणाचा तरी खून केला आहे. तर आता त्याच गोष्टीचा फायदा उचलत ऐश्वर्या पुढे म्हणू लागते, पाहिलं ना सारंग, म्हणजे या मधुभाऊला हाताशी धरून जानकी आणि ऋषिकेशने आपल्या नानांना संपवलं आहे. त्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हायलाच पाहिजे. सारंग म्हणतो की हो ऐश्वर्या, तुम्ही काळजी करू नका, त्या दोघांनाही जास्तीत जास्त शिक्षा होईल याची मी खबरदारी घेईन. तर दुसरीकडे आता जानकी सौमित्राला विचारते, सौमित्र भाऊजी यांना बेल मिळेल ना? तर सौमित्र म्हणू लागतो, वहिनी सगळंच काही कठीण होऊन बसलं आहे, कारण दादाने असं जेलमधून पळायला नको होतं, त्यामुळे दादाची शिक्षा अजून वाढण्याची शक्यता आहे, कारण पर्याय दुसरा असू शकला असता, परंतु दादा असा का वागला? तर आता जानकी मात्र धक्क्याने खालीच बसते. आता अवंतिका म्हणू लागते, सौमी अरे कळतंय का तुला? अरे तुझ्या अशा बोलण्यामुळे वहिनीला किती त्रास होतोय आणि तू दादाला का दोष देतोयस? दादांची यात काहीच चुकी नाही आहे, कारण माणसाने त्यावेळी काय करायला हवं ती वेळ ठरवते आणि वेळच अशी होती की दादांना तो निर्णय घ्यावा लागला आणि प्लीज तू वहिनींना नको दोष देऊस. तर आता जानकी विचारते, म्हणजे यांची बेल होणारच नाही आहे का? सौमित्र म्हणतो, नाही वहिनी असं नाही आहे, फक्त अजून पेपर ॲड करावे लागतील आणि जास्तीची फी भरावी लागेल. जानकी विचारते, किती पैसे भरावे लागतील? सौमित्र भाऊजी मला सांगा, माझे दागिने आहेत ते मी विकेन, परंतु यांना सोडून आणणं खूप महत्त्वाचं आहे. सौमित्र म्हणतो, वहिनी अगं तू मला तुझा भाऊ मानतेस ना, मग भावाच्या नात्यामध्ये पैशाचा व्यवहार कुठून आला आहे? नाही, पैसे मी भरेन, परंतु दादाला सोडून आणेनच. तर आता जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी खरंच thank you. तर त्यानंतर आता जानकी अवंतिकाला विचारते, आई ठीक आहेत ना? अवंतिका म्हणते की हो, आराम करत आहेत आणि तुम्हीसुद्धा आराम करा. परंतु जानकी काही शांत बसवत नाही आणि म्हणूनच आता सुमित्राताईंना पाहण्यासाठी येते. सुमित्राताईंच्या डोक्यावरून हात फिरवते, त्यावेळी सुमित्राताईंना जाग येते, परंतु सुमित्राताईंची अवस्था खूप बेकार असते. तर आता सुमित्राताई जानकीला विचारतात, जानकी अगं हे काय हाताला लागलं आहे तुझ्या? तर जानकी म्हणते, काही नाही हो आई, थोडंसं खरचटलं आहे. तर आता सुमित्राताई म्हणतात, जानकी अगं तुला स्वतःची काळजी घेता येत नाही का? यांना जर कळालं तर म्हणतील तुझा ना फक्त लेक लेक असं बोलणं असतं, परंतु तुझा काही सुनांवर लक्ष नाही आहे. जानकी म्हणते, नाही हो आई, तुमचंही लक्ष आहे माझ्याजवळ. तर त्यानंतर सुमित्राताई म्हणतात, जानकी मी आज खरंच खूप खुश आहे, तुला माहीत आहे का काय घडलं आहे? जानकी विचारते, काय झालं आई? तर सुमित्राताई म्हणतात, अगं मी पहिल्यांदा एवढी मनसोक्त होळी यांच्यासोबत खेळली, त्यांनी मला खूप सारे रंग लावले, मग मी सुद्धा शांत बसते का? मस्त अगदी रंगाचं पाणी तयार केलं आणि यांच्या डोक्यावरच ओतलं. खरंच खूप छान मस्त अशी होळी खेळलोत. परंतु मला सांग, ऋषिकेश कुठे आहे? दिसलाच नाही आहे तो. तर आता जानकी म्हणते, आई अहो ते ऑफिसच्या कामासाठी बाहेर गेले आहेत. तर आता सुमित्राताई म्हणतात, हे काय, होळीचा सण, बायकोला वेळ द्यायचा तर ऑफिसच्या कामासाठी गेला. हे जर नानांना कळालं तर काय म्हणतील? सुमे, अगं बघ ना आपला पट्ट्या कसा वागत आहे आणि ऋषिकेश, मी बघ कसा सुमेसाठी वेळ देतोय, तुला देता येत नाही का? तर आता जानकी म्हणते, ऋषिकेश आले ना की तुम्ही रागवाच, परंतु आता तुम्ही माझं ऐकाल ना? तर सुमित्राताई म्हणतात, हो हो, मी आता ठरवलं आहे, बाकी कोणाचंही ऐकायचं नाही, फक्त माझ्या सुनेचं जानकीचंच ऐकायचं. आणि शरू तिच्यावरही रागव तू, ती काय बोलते गं नानांबद्दल? तर आता जानकी म्हणते, आई अहो तुम्ही लक्षच देऊ नका. तर सुमित्राताई म्हणतात, हो हो, मी तर लक्षच देणार नाही, आता फक्त माझं लक्ष तुझ्याजवळच असणार. तर आता जानकी लाडीगोडी लावत सुमित्राताईंना औषध प्यायला सांगते. सुमित्राताई म्हणतात, नाही गं बाई, मला नाही जमणार औषध प्यायला. तर जानकी म्हणते, नाना अहो आई औषध घेत नाहीत. तर सुमित्राताई म्हणतात, दे गं, उगाच ते नाना बोलतील, गोड गोड बोलतेस आणि कडू कडू औषध देतेस. असं म्हणत आता जानकी सुमित्राताईंना औषध घेते आणि आराम करायला सांगते. तर त्यानंतर जानकी बाहेर पडलेली असते, परंतु त्याचवेळी रडण्याचा आवाज येतो. तर इकडे ओवी देवघरात रडत असते आणि देवाला प्रार्थना करत असते, देवबाप्पा मी माझ्या बाबांना खूप मिस करत आहे, नाना आजोबांनाही मिस करत आहे, त्या दोघांनाही लवकरात लवकर घरी घेऊन ये. आता हे ऐकल्यानंतर जानकीला खूप वाईट वाटतं, परंतु आता ओवीची समजूत घालणं खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणूनच आता जानकी ओवीची समजूत घालते आणि तिला म्हणते, ओवी बाळा तू काळजी करू नकोस, मी नाना आजोबांना आणि बाबांनाही घरी घेऊन येईल. तर आता ओवी विचारते, आई अगं तू एकटी काय काय करणार आहेस? तर जानकी म्हणते, या देवाचं, आपल्या या देवाचं बळ असेल तर मी सगळं काही करेन, तू अजिबात काळजी करू नकोस. आणि आता तुझी एक्झाम आली आहे ना, मग आता फक्त अभ्यास करायचा. असं म्हणत आता जानकी ओवीला त्या ठिकाणावरून घेऊन जाते. तर दुसरीकडे ऐश्वर्या शांत झोपलेली असते, परंतु त्याचवेळी जानकी तिच्या बाजूला बसलेली असते. ऐश्वर्याला जाग येते, त्यावेळी ऐश्वर्या घाबरते आणि जानकीला विचारते, तू इथे काय करतेस? तर आता जानकी ऐश्वर्याला म्हणते, तुझ्या पापाची शिक्षा देण्यासाठी आले आहे. असं म्हणत ती हाताला धरून ऐश्वर्याला घराबाहेर आणते. तर आता ऐश्वर्या पाहते तर समोर नाना उभे असतात. जानकी नानांना विचारते, नाना आता या ऐश्वर्याचं काय करायचं आहे? नाना म्हणतात, तिने ज्या पद्धतीने मला खाली ढकललं होतं तसंच तिलाही ढकलायचं. आणि म्हणूनच जानकी आता ऐश्वर्याच्या हळूहळू पुढे येते आणि तिला खाली ढकलेल. तर आता त्याचवेळी आता जानकी ऐश्वर्याचा हात पकडते आणि तिला सावरत म्हणते, नाही गं, अजून मी तुझा हात सोडला नाही आहे, परंतु तुझा कलेलोट तर मी करणारच आहे. तू आमच्या नानांच्या जीवाशी खेळलीस, हे सगळं वागत असताना तुला लाज नाही का वाटली? तू एवढ्या खालच्या पातळीला गेलीस की आता तुला वर चढायला किंवा सावरायला पायरीसुद्धा उरली नाही आहे. असं म्हणत आता जानकी ऐश्वर्याचा हात सोडेल, परंतु त्याचवेळी ऐश्वर्या मोठ्याने ओरडते आणि तिला झोपेतून जाग येते. सारंग विचारतो, ऐश्वर्या काय झालं आहे? तर ऐश्वर्या खोटं बोलत म्हणते, सारंग अहो ती जानकी आपल्या नानांचा गळा दाबत होती आणि मी तिला म्हणत होते सोड सोड. तर आता सारंग विचारतो, काय झालं, तुम्ही वाचवलात का नानांना? तर आता ऐश्वर्या म्हणते, नाही ना, मी नाही वाचवू शकले, परंतु सारंग आपले नाना खरंच खूप चांगले होते. आता सारंग तिला सावरतो आणि झोपायला सांगतो.
परंतु ऐश्वर्या मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. ऐश्वर्या लाईटही बंद करायला देत नसते. सारंगला ऐश्वर्याची काळजी वाटत असते. तर दुसऱ्या दिवशी आता जानकी ओवीची तयारी करते, परंतु ओवीचा कुठेच लक्ष लागत नसतो. आता गुलाबदादा जानकी ओवीला समजावतात. तर त्यानंतर आता ओवी गुलाबदादांसोबत स्कूलमध्ये निघून जाते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता इन्स्पेक्टर साहेब कुठेतरी बाहेर जातील त्या अगोदरच सौमित्र पोलीस स्टेशनला पोहोचलेला असतो. तर आता इन्स्पेक्टर साहेब सारंगला विचारतात, बोला वकील साहेब, काय मदत करू तुमची? तर आता सौमित्र म्हणतो, ऋषिकेश रणदिवे यांच्या बेलचे पेपर आहेत, तर आता तरी सोडाल ना त्यांना? तर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, बेलचे पेपर आहेत म्हणून सोडवावं तर लागणारच आहे, परंतु मला एक सांगा, तुमचा भाऊ जेलमधून पळून गेला होता आणि त्यासाठी लागणारे पेपर. आता हा भाग इथेच संपतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सौमित्राने ऋषिकेशची सुटका तर केलेली असते. आता ऋषिकेश म्हणू लागतो की सौमित्र, मला पूर्ण खात्री आहे की आपले नाना जिवंत आहेत आणि नानांनी आपण जिवंत आहोत यासाठी काहीतरी क्लू नक्कीच सोडला असेल. तर सौमित्र विचारतो, क्ल्यू? तर आता ऋषिकेश म्हणतो की हो, मला असं वाटत आहे आपल्याला काहीतरी मार्ग सापडेलच. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुन आणि सायली बाहेर पडलेले असतात. त्याचवेळी अर्जुन गाडीची डिकी उघडतो, तर त्या डिकीमध्ये लिहिलेलं असतं, मी नानासाहेब रणदिवे, प्लीज मला सोडवा, मला मदत करा. आता हे समजल्यानंतर सायली जानकीला फोन करते आणि घडलेला सर्व प्रकार सांगते. परंतु आता जानकीचं हे बोलणं ऐश्वर्याने ऐकलेलं असतं. आता मात्र ऐश्वर्या पुरती घाबरलेली असते. ऐश्वर्या म्हणू लागते, नाना पनवेलमध्ये आहेत हे या जानकीला कळालंच कसं? नाही, ही नानांपर्यंत पोचण्या अगोदरच, त्या म्हाताऱ्यापर्यंत पोचण्या अगोदरच हिचा बंदोबस्त करावाच लागेल. डॅडला सांगावं लागेल. डॅड हिचा अगदी योग्य रीतीने बंदोबस्त करू शकतात. तर आता जानकी सर्व अडथळे पार करत नानांपर्यंत पोहोचण्यामध्ये यशस्वी ठरेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.